खरंच जबरदस्त कलर आहे.
प्राइस सुद्धा तुम्हाला सगळ्या डिजिटल प्रिंट्समध्ये बऱ्याच साड्या.
अशा प्रकारचं एम्ब्रॉयडरी तुम्ही
4000, 5000, 6000.
तुम्ही ह्या स्कर्ट, जीन्स कशावरही घालू शकता.
तर मल कोटा डोरियाची साडी आहे.
सुंदर आहे हा, छान सेम मॅचिंग आहे ना याची आणि एकदम सॉफ्ट आहे.
प्रत्येक
हे बघा, ह्याला बॅक फ्रंट दोन्ही साईडचा मिरर स्पेशल यामध्ये
फ्रंटला मिरर आहेत ना, 4500. हे जाणार नाही ना कलर? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो मेश एक्झिबिशनला आणि हे एक्झिबिशन चालू आहे जुहूला विद्यानिधी मार्गला आहे ना, वालेच्या हॉलमध्ये चालू आहे. शेवटची तारीख आहे 11 मे 2025 आणि 3 दिवसाचं एक्झिबिशन आहे, 9, 10, 11 मे 2025. वेळ आहे सकाळी 11 ते रात्री आहे ना 9 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे असं एक्झिबिशन आहे, बाहेरच आपण बघू शकतो, तिकडे एंट्रीचं आहे आणि या साईडला हे बघा हे स्टॉल आहे आणि इकडे आपल्याला आहे ना हे बघा हे तूप बघायला मिळत आहे, कोकण कपिला गाय बिलोना घी. अच्छा, कसं आहे ते हे?
हे आहे 4000 रुपये लिटर.
4000 रुपये लिटर.
लिटर कोकण कपिला गाय. महाराष्ट्रीयन खिलार गाय आहे 2800 रुपये लिटर आणि गिर गाय आहे.
अच्छा, ही खिल्लार गाईचं तूप आहे. ओके, हे कितीला भेटणार?
हे 2800 रुपये.
2800 रुपयाला. आणि कोणतं तुम्ही बोलले? गिरगायचं. गिरगायचं कितीला आहे?
हे 1850 रुपये.
1850 रुपये लिटर. आणि हे कलाकंद?
कलाकंद, गुळाचा कलाकंद.
अच्छा, गुळाचं आहे काय? ओके, कसं आहे ते कलाकंद?
150 रुपयाला पाव किलो.
150 रुपयाला पाव किलो. चालेल, thank you. हा बघा, हा जो बाजूला स्टॉल आहे हा रोस्टेड, इथे हे रोस्टेडचं आहे. कसं पॅकेट आहे? मिलेट्स आहेत ना सगळे? कसे पॅकेट आहेत ते?
एक मिनिट.
हा, ते बघा. आणि हा बाजूला जो स्टॉल आहे ना, इकडे आपण बघतोय. नमस्कार, सुरुवातीला स्टार्टिंगलाच आहे, सगळं हँडमेड आहेत ना हे?
हो, हँडमेड, हँड पेंटेड आहे, होम डेकोर प्रोडक्ट. गिफ्टिंगसाठी ऑप्शन्स आहेत सगळे.
छान.
कस्टमाइज नेमप्लेट बनवू शकता तुम्ही.
ही सिंगल आहे का?
हा सेट आहे.
सेट आहे ना पूर्ण?
सिंगल पीसेस पण आहेत, सेट पण आहे.
खूप सुंदर आहे. कसं आहे 6 ग्लास आणि किटलीचा सेट?
4000चा सेट आहे.
4000 रुपयाचा.
आणि सिंगल पीस आहे ते 2000चे आहे.
अच्छा, हे 2000 रुपयाला आहे काय? छान आहे.
आणि अशी कस्टमाइज नेमप्लेटही आम्ही करतो.
अच्छा, हे कोण करतं सगळं?
आम्ही दोघी जण.
अच्छा, तुम्ही दोघं जण करतात काय? खूप सुंदर, छान. नेमप्लेटची काय स्टार्टिंग काय प्राइस होते चालू?
4000, 5000, 6000.
अच्छा,
रेट्स डिफर करतात, साईज तुम्ही आतमध्ये किती सरनेम घेतायत की सगळ्यांची नावं घेतायत, फ्लॅट नंबर ॲड करतायत.
पण 3 प्राइसमध्ये 4, 5, 6.
हो.
अच्छा, अजून काय आहेत?
आणि इकडे माझ्याकडे या साईडला बघाल तर मराठी महिन्यांची फ्रेम आहे.
अच्छा, ही मराठी महिन्याची फ्रेम कितीला ही?
4500.
4500. हे मॅग्नेट आहे सगळे.
फ्रीज मॅग्नेट्स आहेत, प्रत्येक ह्याच्यात कलर अवेलेबल आहेत. स्टार्टिंग फ्रॉम 200 आहे.
अच्छा, 200 रुपयाला स्टार्टिंग प्राईस आहे. गरमागरम. अच्छा,
आणि इथे स्टॉलवर तुम्हाला तुमचा कोणता फोटो आहे तो कस्टमाइज प्रिंट करून पोलोराईड फ्रीज मॅग्नेट पण बनवून मिळेल.
हे आपल्याला किती तासात मिळेल?
हे लगेच 2 मिनिटात बनवून मिळेल.
2 मिनिटामध्ये.
प्रिंटर आहे आमच्याकडे आता, तुमचा फोटो आम्ही प्रिंट करून पोलोराईड फ्रीज मॅग्नेट बनवून
हे बघा, जर कोणाला फॅमिली फोटो बोला किंवा कपल फोटो बोला, जर तुम्हाला असे फ्रेम जर मॅग्नेट करून जर पाहिजे असेल ना, तर फक्त 2 मिनिटामध्ये इकडे आपल्याला करून मिळेल. म्हणजे एक्झिबिशन फिरता फिरता हे आपल्याला देतील.
तुम्ही जाताना कलेक्ट करून घरी जाऊ.
अच्छा, कितीला आहे?
हे 300ला.
300 रुपयाला.
हो, 300 रुपयाला हीच साईज आहे, कारण फ्रीज मॅग्नेट आहे ना, सो छोटी साईज.
हीच साईज आहे का मोठी पण साईज आहे? अच्छा, हे बघा, हीच साईज आहे. सुंदर.
मॅग्नेट नको असेल तर नुसते पोलराईड फोटोजही तुम्हाला मिळतील करून.
ओके, छान कलेक्शन छान आहे इकडे. हा लॅम्प आहे का खरं?
हो, हा लॅम्प आहे आणि हा चार्जेबल लॅम्प आहे. त्यामध्ये 3 मोड्स आहेत.
अच्छा, मला वाटलं फक्त असं शोपीस आहे.
नाही, चार्जेबल लॅम्प आहे. साईड टेबलला असं रीडिंग लॅम्प म्हणून.
काय प्राईजमध्ये येतं ते?
हा 2500ला आहे आणि याच्यात वेगवेगळं पण आहे.
अच्छा, 2500ला. असं पण करू शकतो.
हो.
अच्छा, छान आहे. हे काय आहेत? हे पॉट आहेत काय?
हो, हे सगळे वाजेस आहेत. हँड
त्याची काय स्टार्टिंग काय प्राईस होते?
900.
900 रुपये स्टार्टिंग आहे.
मोठ्या साईजचे 900, छोटी साईज आहे माझ्याकडे 700.
अच्छा, म्हणजे 700 रुपये स्टार्टिंग आहे. हे बघा, हे 700 रुपयाला आहेत, छोटी साईज. सुंदर. हे ग्लास खूप छान वाटतात. हे जाणार नाही ना कलर?
नाही, फक्त घासायचं नाही आहे तुम्हाला, ओल्या फडक्याने पुसून घेऊ शकता.
नाही ना? अच्छा,
युजेबल पण आहेत ते.
चालेल, thank you.
Hello,
ताई, आपलं नाव आणि आपलं स्टॉलचं नाव काय, नंबर काय?
Nupur Parulekar. माझा नंबर is A24 आणि माझं ब्रँडचं नाव is the Ghosla Decor. So basically आमचं होम डेकॉर अँड प्रीमियम गिफ्टिंगचं ब्रँड आहे. तुम्ही बघू शकता की we have a lot of varieties. तसं आमच्याकडे बीड मॅट्स आहे.
अच्छा, हे हँडमेड आहेत?
हां, हे सगळे हँडमेड आहे. हे फेस्टिव्ह मॅट्स असतात आणि याच्यात आपल्याकडे असे रनर्स पण येतात.
काय प्राईसमध्ये येतं हे?
हे 400च्या रेंजचे आणि रनर असे 1100च्या रेंजला येतात.
हे पण हँडमेड आहेत ना?
येस.
दुसरा पॅटर्न?
त्याच्यात आपल्याकडे भरपूर पॅटर्न्स आहे.
हा मोर आहे ना?
येस. सो ह्याच्यात आपल्याकडे खूप पॅटर्न्स आहेत.
सुंदर. हा किती बाय कितीचा आहे हा?
हे आपलं 3 बाय 12, 12 इंच.
अच्छा,
हे काही ऑप्शन्स आहे. मग तुम्ही बघू शकता, आपल्याकडे लांब पिलोज आहे, याला लुंबाड पिलोज म्हणतात.
ओके.
ह्याच्यात एक छोटा ऑप्शन पण आहे.
काय प्राईजमध्ये येतं ते?
हे 1200चं विथ फिलर्स येतात. हे 600 विथ फिलर्स आणि हे 800ला पर पीस येतं. This is cushion covers बीटमध्ये. मग आपल्याकडे ऑर्गनायझर्स आहे, small size, big size, mini size. त्यानंतर आपल्याकडे काही ट्रेसचे व्हरायटीज आहे.
एक दाखवू शकता ट्रे?
शो.
हे हँडमेड आहे ते पण ट्रे सुंदर आहे हा.
हा प्लांटर आहे. असे ट्रेसचे ऑप्शन्स आहे. त्यात आपल्याकडे स्क्वेअर आहे, सर्कल आहे.
काय प्राईजमध्ये येतं ते?
हे 600च्या रेंजचे आहे.
हे राऊंडमध्ये आहे ना?
येस, असे भरपूर व्हेरायटीज आहेत. Then आमची जी स्पेशालिटी आहे, that is basically sofa throws. Let me show you one. So आता एम्ब्रॉयडरीमध्ये नवीन आले सोफा थ्रो. जसं तुम्ही कुशन कवर बघताय, त्याच्या मॅचिंगमध्ये तुम्हाला सोफा थ्रोही भेटेल.
बरोबर. हा सेम मॅचिंग आहे ना याची?
येस. सो सोफा थ्रोज आपल्याकडे एम्ब्रॉयडरीमध्ये आहे.
हा सेट घेतला तर कितीचा आहे सेट?
सेट तुम्ही अशी वेगळी घेऊ शकता. हे आता आमचा ऑफर चालू आहे, 600ला 2, 1000ला 4.
हे ओके.
हां, कुशन तुम्ही कोणतेही सिलेक्ट करू शकता आणि हे 1500ला जातं.
किती बाय कितीचं आहे ते?
हे 4 बाय 5 अँड हे 1200च्या रेंजचे असतात. हे आपले टफ्टेड सोफा थ्रोज असतात. So in this we have sunflower आहे आपल्याकडे, ह्याच्यात रेनबो आहे, भरपूर व्हेरायटीज आहे.
छान आहे. Okay
And this is washable. So हा एक प्रकार आहे.
okay, छान.
मग आपल्याकडे कुशन कवर्स आहे. For daily use we have bags, sling bags आहे.
जूटमध्ये आहेत की हे?
हे आपले मॅक्रम.
अच्छा,
मॅक्रम आणि हे असतं बोहो प्रकार.
काय प्राईजमध्ये स्टार्टिंग आहे?
हे 500 to 700पर्यंत मॅक्स, 5 to 7च्या रेंजला आहे.
okay.
मग आपल्याकडे असे कोणाला सेम लागतं तसं सेम कुशन कवर्स पण आहे.
हा पाचचा सेट असेल मला वाटतं.
हा पाचचा सेट असतो. येस, एम्ब्रॉयडरीमध्ये ह्याच्यात भरपूर व्हेरायटीज आहेत.
कितीला येतो हा पाचचा सेट?
हां, this is starting from 1200 to 1800, 2500, depends on जसं ज्याला आवडतं आहे त्या हिशोबाने.
छान, चालेल, thank you.
Thank you so much.
Hi, मी संहिता देवदेशमुख आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे आर्फ डिझाईन्स फ्रॉम ठाणे. मेश एक्झिबिशनमध्ये आम्ही आत्ता इकडे स्टॉल लावला आहे. माझा स्टॉल नंबर आहे C3. Khadi कॉटनमध्ये खूप छान छान व्हरायटी आहे. यावेळेला नवीन you can wear it as a blouse or you can wear it as a crop top. तुम्ही ह्या स्कर्ट, जीन्स कशावरही घालू शकता. प्युअर खादी कॉटनमध्ये हँड एम्ब्रॉयडरी केलेले आहेत, विथ लायनिंग आहे. सगळ्या टॉप्सला माझ्या लायनिंग येईल. क्रॉप टॉप्सची साईज रेंज असेल मीडियम टू XXL. ह्याच्यामधले डिझाईन्स दाखवते.
काय प्राईजमध्ये येतात हे?
प्राईज 1250. सगळ्याची प्राईज एकच असेल. Crop top, top, yes, pure hand embroidery आहे प्युअर.
हे हँडमेड आहेत ना हे?
ह्याच्यावरती जरदोसी आणि पर्ल वर्क केलेलं आहे.
छान.
दुसरं काय आता?
टॉप्समध्ये पण अंगरखा आणि नवीन भरपूर नवीन डिझाईन इंट्रोड्यूस केलेली आहेत. यावेळेला कॅमल पॅटर्न आहे.
सुंदर आहे हा, छान दिसतोय. थोडा राजस्थानी टाईप दिसतोय ना हा.
येस, राजस्थानीच लुक दिलेला आहे आणि त्याला असे गोंडे आहेत, सगळे स्टिच आहे, मिरर वर्क केलेलं आहे. उंटाच्या पाठीवरची जी झूल आहे त्याच्यावरती मिरर वर्क.
ह्याच्यामध्ये काय साईज येणार?
ह्याची साईज रेंज आहे स्मॉल टू XXXL.
Okay, ही काय प्राईजमध्ये येते?
प्राइस सगळ्याची एकच आहे, 1250.
हा, सेम प्राईज आहे सगळ्याची.
सगळ्याची प्राइस एकच आहे. साईज ऑप्शन्स खूप मिळते तुम्हाला माझ्याकडे.
कोणतीही साईज घ्या.
सगळे टॉप्समध्ये माझ्याकडे तुम्हाला small to 5XL size options आहेत.
Okay, small.
Small प्रत्येक डिझाईनमध्ये तुम्हाला small to 3XL to 5XL असे साईज रेंज मिळेल.
छान.
पेप्लम टाईपमध्ये पण टॉप्स आहेत.
काय मागे काय ते कॉट सेट आहेत?
स्लीवलेस टॉप आहे. येस, स्लीवलेस पण आहे.
अच्छा, नाही म्हणजे मागे काय कॉट सेट आहेत?
हे सगळे कॉर्ड सेट्स आहेत. हे डिझाईन आहे, याच्यावरती पूर्ण शेडेड एम्ब्रॉयडरी आहे. पिंक आणि ब्लूची शेडेड एम्ब्रॉयडरीमध्ये बुट्टी वर्क आहे. ह्याला खाली सेम पॅन्ट येईल. शर्ट आणि पॅन्ट सेम असेल.
अच्छा,
कॉर्सेटमध्ये बऱ्याच जणांना प्रश्न असतो पॅन्ट सेम असेल की प्लेन असेल, विथ डिझाईन की विदाऊट डिझाईन.
वेगळी असेल, प्लेन असेल. हो,
पण माझ्या सगळ्या कॉर्सेटच्या पॅन्ट्स आहेत त्या विथ डिझाईन आहेत. जसं शर्टचं डिझाईन आहे तसंच पॅन्टचं डिझाईन आहे. कार्टून लवर्ससाठी टॉम अँड जेरी डिझाईन आहे, बटरफ्लाय डिझाईन आहे. फ्लेमिंगोमध्ये हा एक कलर आहे आणि एक पिंक कलर आहे.
पण छान डिझाईन आहे हा.
येस, वन पीस आहे. ह्या वेळेला नवीन डिझाईन वन पीसमध्ये इंट्रोड्यूस केलेलं आहे. लास्ट टाइमचं तर हे तुम्ही बघितलेलं होतंच. ही दोन डिझाईन्स आहेत.
ओके, हा ही नवीन आली आहे का आता?
येस, हे नवीन आलेलं डिझाईन आहे.
सुंदर दिसतंय व्हाईटमध्ये.
ह्याची रेंज आहे 1550.
ओके,
आणि ह्यालाही आतमध्ये लाइनिंग आहे. प्युअर मल कॉटन असलं तरी ह्याला आतमध्ये लाइनिंग दिलेलं आहे.
अच्छा,
म्हणजे सगळ्या ड्रेसेसना तुम्हाला आतमध्ये लाइनिंग येईल.
चालेल, thank you.
Thank you.
Stall number?
माझा स्टॉल नंबर आहे C3 आणि माझा मोबाईल नंबर शेअर करते 9833687414.
Thank you.
Thank you.
नमस्कार ताई, आपल्या स्टॉलचं नाव काय आहे?
नमस्कार. माझं स्टॉलचं नाव आहे, माझं ब्रँड नेम आहे बारवा कलेक्शन आणि माझं नाव Aditi Patankar.
Stall number?
Stall number C2, C for cat, C2.
Okay. आणि हे काय सगळे हँडमेड ज्वेलरी आहेत ना?
सगळं हँडमेड ज्वेलरी आहे माझ्याकडे. फॅब्रिक टेराकोटा ज्वेलरी मिळते तुम्हाला. त्याच्यानंतर सगळे युनिक सेट्स आहेत, सगळे ट्रेंडी आहेत, जे तुम्ही कशावरही, right from a western outfit to Indo western sarees. आता मी जे घातलं आहे ते एका वन पीस मिडीवर घातलं आहे, so it doesn't look good. असे क्यूट्स अँड इयरिंग्स पण आहे. These are only for 90 rupees. So माझ्याकडे 70 रुपीजपासून गोष्टी सुरू आहेत. मॅक्झिमम तुम्हाला माझ्या टेबलवर 600पर्यंत रेंज आहे.
अच्छा,
So everything is pocket friendly basically.
हे इयरिंग्स आहे, ह्याच्यावर आता सुरुवातीपासूनच ऑफर आहे, buy two get one free.
त्याची काय
तुम्ही बघू शकाल ऑलरेडी काही पीसेस गेले पण आहेत.
काय प्राईजमध्ये ते?
170ला single pair, if you buy two you get one free. So माझ्याकडे इयरिंग्समध्ये खूप सारे डिझाईन्स आहेत.
खूप कलेक्शन आहे.
सो हे पण असे आहेत की ज्यांना एथनिक घालायचं असतं. हे एक टेराकोटामध्ये न्यू डिझाईन लॉन्च्ड आहे, सो ते पण बघू शकता.
कितीला आहे ते विथ इयरिंग?
हे 480ला आहे. आणि हे सगळे फॅब्रिक्स आहेत वेगवेगळ्या रेंजमध्ये आहेत. सो माझ्याकडे ऑफर पण चालू आहे up to 40% off on selected items. So नक्की या.
सुंदर कलेक्शन आहे हा, छान आहे,
हँड पेंटेड आहे सगळं, सगळं आर्टिस्टने केलेलं आहे. So everything is done very detailed, neatly.
छान. Thank you.
Thank you so much. Thank you.
हा बघा, इकडे आपण बघतोय चप्पलचा स्टॉल आहे. स्टॉल नंबर काय आपला?
A11.
अच्छा, हे 11 स्टॉल आहे इकडे. हे कोणते चप्पल?
ये सब कुशन बेस में हमारा कंफर्ट का मेन है कि फुल डे भी पहनेंगे ना तो पैर नहीं दुखेगा.
अच्छा, हे बघा कुशनमध्ये चप्पल आहेत आणि अँटी स्लिप आहेत, हे रबर आहेत आणि एकदम सॉफ्ट आहे. काय प्राइस आहे याची?
1500.
1500 रुपये.
और हील्स भी एकदम लाइट है.
अरे हो, हिल्सवाले पण खूप लाईट आहेत. हा, कितीला ही?
1800.
1800.
Imported cushion.
अच्छा, ही व्हाईटवाली पण छान आहे. सगळे लेडीज आहेत ना या?
येस.
ही कितीला आहे?
1500.
1500. अच्छा, दोन प्राईज आहे का? 1500.
15 to 2000 के.
अच्छा, 1500 ते 2000मध्ये आहे त्यांच्याकडे. हां, खूप वेट लाईट आहे हा, आणि क्वालिटी पण खूप छान आहे याची. फ्लॅटमध्ये हिलवाले कोणते? अच्छा, हिलवाले इकडे. हा, ही एक आहे. अच्छा, ही बघा, ही पण एक छान आहे.
कलर.
म्हणजे किती जास्त चालले तरी पाय दुखणार नाही. छान. ही पण एक हिलमध्ये. ही कितीला आहे?
2000.
अच्छा, ही 2000ची. चालेल, thank you. हा बघा, हा जो बाजूला स्टॉल आहे इकडे काय आपण बघतोय? कांदा लसूण. अच्छा, हे किती आहे? 165 रुपयाला.
हे लुक छान दिसतोय रे, ड्रॉप कट. हा, एक नंबर दिसतोय, विषय नाही.
Thank you.
पण हे का घातलं मग टोपी?
हे बघा, हे थोडं गरमी
आता कुठं गरमी?
नाही, पण फिरतो जास्त ना तर ऊन खूप लागतं मला. हे बघा, सगळे मसाले आहेत ना दादा?
हा,
सावजी मसाला सगळ्यांचा आवडता
सावजी, वराडी, घाटी, इकडचं दाखव. हा,
सावजी मसाला. अच्छा,
म्हणजे दिस is something आपलं हे दुकानांमध्ये मिळतं, दोराबजी, चितळे, काका हलवाई, पुण्यामध्ये बेसिकली.
हे
हा, 700-800 दुकान आहेत आपले पुण्यामध्ये.
काय बोलतात? चिकन टिक्का.
न्यू जर्सीला सुद्धा आपले एक 50-60 तर नक्की असतील का.
किती प्रकारचे मसाले आहेत?
40 प्लस, 46 आहेत ॲक्च्युली.
अच्छा, 46 मसाले आहेत.
ही कोणता?
The beauty of it, you can just highlight this. यामध्ये 5 सॅशेज आहेत, प्रत्येक 50 ग्रॅममध्ये 10 ग्रॅमचे 5 सॅशेज आहेत.
अच्छा.
सो रिटेन्शन ऑफ फ्रेशनेस हा जो एक मेजर प्रॉब्लेम असतो किंवा त्याला बुरशी लागते, त्याला वास सुगंध जातो, ते आपलं होत नाही.
हां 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 बरोबर. अच्छा, कोल्हापुरी मसाला आहे, मालवणी मसाला आहे, वराडी मसाला पण आहे, गावरान हे बघा, फिश फ्राय आहे, चिकन मसाला आहे, एक करी आहे, सगळे मसाले आहे बघा.
सावजी आहे, चेट्टीनाड आहे,
हे कोणतं आहे?
चेट्टीनाड म्हणजे चेट्टीयार लोकांचा, तमिळनाडू.
चेट्टीनाड. हां बघा, ते सगळे दादांकडे म्हणजे तुम्हाला एकूण एक मसाले बघायला मिळणार आहे, कुठे दुसरीकडे जायचे.
आणि खायला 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 बोलवलं
अच्छा, टेस्टिंग पण आहे काय? हे बघा, टेस्टिंग पण आहे, म्हणजे प्रत्येक मसाल्याची टेस्टिंग आहे का यात?
नाही, 7-8 एक म्हणजे असे भातावरनं शीताची परीक्षा काय, शीतावरनं भाताची परीक्षा.
7-8 मसाल्यांचे. अच्छा, आणि हे काय ग्लासमध्ये ताक पण आहे काय?
हा <laughs> घे ना ताक. ताक आहे.
अरे वा, जबरदस्त. ताकाचा पण पॅकेट आहे काय? अच्छा, ओ बटर मिल्क. साधारण काय प्राइस असते दादा याची?
45 रुपीजपासनं ॲव्हरेज 60 रुपीजपर्यंत आहे. एकच मसाला आहे जो असा तो 130 रुपीजचा आहे, 60 रुपयापर्यंत.
अच्छा, म्हणजे 45 पासून ते फक्त 60 पर्यंत.
पण तो जो 130चा म्हणतोय ना मी, तो प्रचंड स्वस्त मसाला आहे.
अरे हा
म्हणजे इन टर्म्स ऑफ जे तुम्हाला 1-1.5 टेबल स्पून तुम्हाला पुलावला लागतो, which is effectively 16-18 grams, हा 3 ग्रॅम लागतो, हाफ टी स्पून.
हा. अच्छा, स्टॉल नंबर काय आपला?
Stall number A12.
अच्छा, हे 12 स्टॉल नंबर आहे यांचा. छान, धन्यवाद दादा, Thank you.
Thank you.
नमस्कार मॅम, आपलं नाव
हाय, माझं नाव रेणुका आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे अभिवृत्ती.
आणि आपला स्टॉलचं, अच्छा ब्रँडचं नाव त्याचं. ओके ओके.
येस, माझ्या ब्रँडचं नाव अभिवृत्ती आहे. माझा स्टॉल नंबर आहे A13 आणि आम्ही आलो आहोत मेश एक्झिबिशनसोबत वालेच्या हॉल, जुहू इथे.
सुरुवात कुठून करणार आहे आपण?
सुरुवात आपण मी घातलेल्या साडीपासून करूया. ही प्युअर मल कोटाडोरियाची साडी आहे, हँडब्लॉकमध्ये.
ओके,
या साडीचं वेट फक्त 60 ग्राम आहे. खूप लाईट वेट ही साडी आहे.
बघू शकतो, खरंच खूप लाईट weight आहे,
It's very light weight. ह्यात तुम्हाला सगळे हँडब्लॉक्समध्ये yes, it's a summer collection.
असं वाटत पण नाही हातात घेतली आहे. अच्छा,
ने कॅरी करायला पण इझी आहे, साडी वॉशेबल आहे.
या सगळ्या त्याच आहेत काय?
येस, या सगळ्या मल कोटाडोरियाच्या साडीज आहे.
हे विथ ब्लाऊज येतात काय?
विथ ब्लाऊज आहे. यात 1 मीटर विथ ब्लाऊज आहे. ह्यात साडी पूर्ण 6.5 मीटर आहे.
कितीला येते ती साडी?
2500.
अच्छा,
Yes, this is again pure mul cotton with hand block print.
okay.
हे सुद्धा समर कलेक्शन आहे, समरमध्ये नेसण्यासाठी अगदी लाईट वेट आणि खूप सॉफ्ट. ह्यात पण तुम्हाला yes, these all are the colours.
एवढे कलर चार्ट आणि त्याचे पॅटर्न आहेत. Okay, आणि याची काय प्राइस असते?
1500.
अच्छा,
Yes, this is Chanderi cotton.
Chanderi cotton.
Yes, this is digital print. हे हँडब्लॉक प्रिंट होतं, हे डिजिटल प्रिंटमध्ये आहे.
ओके,
येस, याची प्राइस रेंज साधारण 1600च्या रेंजमध्ये आहे.
ते पण ब्लाऊज असतात त्याच्यावर पण?
विथ ब्लाऊज. माझ्याकडच्या सगळ्या साड्या विथ ब्लाऊज आहे.
ओके,
येस, ह्या प्युअर टसरच्या साड्या आहे, टसर सिल्क.
अच्छा, एवढी फोल्ड होते.
एकदम फोल्ड होते साडीला, क्रीज अजिबात पडत नाही.
प्रेसची गरज नाही याला.
आयनिंगची गरज नाहीये. साडी तुम्ही दिवसभर वेअर केली तरी साडीला सळ नाही पडणार. आणि येस, तुम्ही घरी वॉश करू शकता.
म्हणजे रफ अँड टफ यूज आहे. अच्छा,
साडीला ह्या मेंटेनन्स नाही अजिबात.
Zero maintenance.
Zero maintenance.
अरे वा, छान. हे सगळे त्याचे कलर पॅटर्न आहेत ना?
येस, हे त्यातले कलर चार्ट्स आहे सगळे.
ओके, या काय रेंजमध्ये येतात?
येस, या साधारण 2000 पासून 3500च्या रेंजमध्ये आहे.
Okay,
This is all our tussar silk sarees.
अच्छा,
This is my hot selling item. You can see this is Italian crepe silk saree with Swarovski work.
Okay,
Yes,
सुंदर साडी आहे पण इथं
यात तुम्हाला विथ वर्क विदाउट वर्क दोघाही प्रकार मिळतील.
थोडी ओपन करून आपण बघू शकतो का?
येस, ही साडी पण विथ ब्लाऊज आहे. ब्लाऊजवरती पण पूर्ण स्वारोस्कीचं वर्क दिलेलं आहे.
छान. याच्यामध्ये हे कलर पॅटर्न आहेत ना समोर, हे सगळे त्यातलेच आहेत ना?
येस, त्यातलेच आहे हे कलर.
या काय रेंजमध्ये येतात?
अगेन ह्या 3600च्या रेंजमध्ये आहे साडी.
ओके
पार्टीवेअर साडीज आहे या डिझायनरमध्ये. अगेन लेहेरिया आणि बंदेज ही आमची स्पेशालिटी आहे. जयपूर कलेक्शन तुम्ही बघू शकता, इकडे सगळं पूर्ण गोटापट्टीमध्ये कलेक्शन आहे.
ओके, छान साड्या.
तसेच इनी वेअर केलेली इथे ये. This is semi modal fabric. ह्यात सुद्धा तुम्हाला सगळ्या डिजिटल प्रिंट्समध्ये बऱ्याच साड्या मिळतील.
ओके,
हिची रेंज आहे 2500.
छान छान.
Yes, thank you.
okay, छान, मस्त. Thank you.
माझं नाव किरण शेजवळ आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे किमया फॅशन स्टुडिओ आणि आपला स्टॉल नंबर आहे A20. तर माझ्याकडे हँडलूम साड्यांचं कलेक्शन मिळेल. प्युअर हँडलूम मल कॉटन साड्या आहेत, ज्याच्यावरती हँडपेंट केलेलं आहे आणि हँड एम्ब्रॉयडरी पण केलेलं आहे साईडला. येस, तर अशा प्रकारचं तुम्हाला हँडपेंट येईल साड्यांवरती जी मी वेअर केली आहे. आपल्याकडे हँडलूम हँडक्राफ्टेड ब्लाउजेससुद्धा आहेत, ज्याच्यावरती अशा प्रकारचे एम्ब्रॉयडरी येतं. मी जस्ट दाखवते तुम्हाला. अशा प्रकारचं एम्ब्रॉयडरी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर मी एक जस्ट 2-3 साड्या ओपन करून दाखवते की कशा प्रकारे आपल्याकडे साड्या आहेत अवेलेबल. हे फिगरचं पेंट आहे आणि या साडीची प्राइसिंग आहे 2000 रुपये. आतमध्ये सुद्धा तुम्हाला पेंट येईल. त्याच्यानंतर फ्लोरलमध्ये सुद्धा साड्या आहेत आपल्याकडे, फ्लोरल पेंटमध्ये, म्हणजे जशी मी वेअर केले तशा पेंटमध्ये अशा प्रकारचं आहे. आपण हे सगळं पेंटची फुल गॅरंटी आहे, 100%. याचा काहीही कलर जाणार नाही. घरी वॉशेबल साड्या आहेत, खूप रिझनेबल आहेत. मी एम्ब्रॉयडरीची पण एक साडी दाखवते तुम्हाला की कशा प्रकारे आहे. अशा प्रकारे आहे. ही एम्ब्रॉयडरी आहे, हा पेंट नाही आहे. याची प्राइसिंग जाईल तुम्हाला 1500 रुपये. खूप सस्टेनेबल आणि उन्हाळ्यामध्ये अतिशय सुंदर अशा ह्या साड्या दिसतात. लिननच्या पण साड्या आहेत आपल्याकडे. मी एक लिननची साडी तुम्हाला ओपन करून दाखवते. प्युअर हँडलूम लिननची साडी आहे.
बघू शकता तुम्ही, प्युअर लिननची साडी आहे हे.
हे कितीला येतात प्युअर लिननमध्ये?
सॉरी, याची प्राइसिंग आहे 3000.
कितीला, काय प्राइसमध्ये येतात ते?
आणि एक फक्त ते ह्याचं दाखवा ना, टिश्यू लिनन.
अच्छा, टिश्यू लिनन.
टिश्यू लिनन म्हणून एक नवीन प्रकार आणलाय आम्ही, तर त्याच्यामध्येही साडी.
अरे वा, सुंदर साडी हा.
येस, ही टिश्यू लिननमध्ये आहे. याची प्राइसिंग जाते 3000. याची आणि लिननची प्राइसिंग 3000 आहे. बाकीच्या ओव्हरऑल
ही ओव्हरऑल बॉडी असेल ना ही साडी? आणि हा पदर आहे ना समोरचा?
हा पदर आहे, मी दाखव.
पदर खूप सुंदर आहे हा पण याचा.
हो
छान आहे. काय पिरॅमिड्स आहेत का पदरवरती?
हो, पिरॅमिडचं डिझाईन.
आणि याचा ब्लाऊज कसा असेल?
ब्लाऊज रनिंग आहे सर, हँडलूम साड्यांचा रनिंग ब्लाऊज येतो.
रनिंग आहे ना? अच्छा, ह्याच्यामध्ये कलर किती येतात?
येस, याच्यामध्ये 4-5 कलर आपल्याकडे अवेलेबल आहे. जास्त रनिंग आपला हा कलर जातो, ब्ल्यू कलर.
मोर पीसी आहे ना हा?
हो, रामा कलर
रामा कलर बोलतात. मोर पीसी खरंच सुंदर कलर आहे, पण हा जर ओपन करून दाखवला असतं छान वाटलं असतं.
खूप सुंदर आहे. येस, दाखवते मी.
हे जरा ओपन करून दाखवा ना. सुंदर साडी आहे आणि खूप जणांचा आवडता कलर आहे हा. खरंच जबरदस्त कलर आहे.
प्राइसिंग आहे 3000 रुपये.
आणि 3000 रुपये.
येस
छानशी अशी बॉर्डर त्याला आहे ना रे मरून मध्ये दिलेली आहे, छोटीशी अशी आहे ना?
येस, राणी पिंकमध्ये बॉर्डर येईल तुम्हाला. येस येस,
हा, राणी पिंक मध्ये सुंदर आहे.
अशा बरेच कलेक्शन तुम्हाला आमच्या स्टॉलवरती बघायला मिळेल. हँडपेंटमध्ये मोस्टली माझं खूप कलेक्शन आहे, युनिक कलेक्शन आहे. मी अजून एक पीस दाखवते जो माझा मोस्ट सेलिंग आहे. त्याच्या आपल्याकडे आत्ता अवेलेबिलिटीसुद्धा आहे.
सगळ्या मल कॉटनवरती हँड पेंटेडच आहे ना?
हा कलर, हो हो, सगळं प्युअर मल कॉटन आहे सर. हा पीस बघा.
त्याचा कलर खूप सुंदर आहे, पिस्ता कलर छान आहे,
हो हो, याला मिंट ग्रीन म्हणतो आपण. पिस्ताईपेक्षा थोडासा लाईट जातो सर हा.
सुंदर कलर.
अतिशय सुंदर आहे.
सगळे उठाव कलर आहे, सगळे इंग्लिश कलर, पेस्टल सेट्स आहेत हे बघा.
हो, सगळे पेस्टल शेड्स आहेत. येस येस, तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला मिळेल. नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. आमचा स्टॉल नंबर आहे 820.
Thank you.
Thank you.
माझं ब्रँडचं नाव आहे पर्णवी कलेक्शन आणि मी आज घातलं ते 2 पीसेसमध्ये आहे. खाली प्लाझो पॅन्टमध्ये आहे आणि ऑल्टरनेट नेक. मला असे 3 कलर्स, 4 कलर्स मिळतील. एक ब्लॅक, ग्रे प्लस नाही, हे 2 पीस आहेत.
हे काय वन पीस आहेत काय?
असं मी जसं वेअर केलं ना तसं 2 पीस आहे.
अच्छा, म्हणजे ह्याच्यात पण पॅन्ट आहेत का आत?
त्याचे पॅन्ट आतमध्ये आहेत.
Okay okay,
okay, जसं ह्याची पण पॅन्ट आहे ती पण असं आहे.
अच्छा ओके, हे 2 पीस आहेत.
2 पीसेस आहेत. यामध्ये तुम्हाला 4-5 कलर्स मिळून जातील.
काय रेंजमध्ये येतात हे 2 पीस?
हे 1500च्या रेंजमध्ये आहे.
हे काय कलमकारीचे पॅचेस आहेत का त्यावरती?
हो, हे पण कलमकारीच्या पॅचेसमध्ये आहेत. हे बघा, ह्याला बॅक फ्रंट दोन्ही साईडला आहे आणि प्लेन पाजू.
हे पण 2 पीस आहे.
हो, 2 पीसमध्ये. ह्यामध्ये 2 कलर आहेत. एक येल्लो कलर आहे, तो येल्लो काढ ना. हां,
कलमकारीमध्ये तर हा कलर खूपच छान दिसतो.
खूपच छान दिसतो. एक येल्लो कलर,
अच्छा, आणि हा एक पिवळा कलर आहे. हे हाताला मस्त पॅच केलेले आहेत.
2 कलर्स आहेत.
हा,
हो, बॅकला पण आणि फ्रंटला पण. फ्रंट पण छान आहे त्याचा.
फ्रंटला मिरर आहेत ना?
मिरर आहेत हो.
सुंदर आहे.
हे लावतो ना.
काय साईजेस कसे असतात तुमच्याकडे?
ह्यात M L XL 3XL पर्यंत साईज येते, 3 पर्यंत.
3XL पर्यंत आहे काय?
यामध्ये एक 2 कलर मिळून जातील. हे पण 2 पीसेस आहे. आतमध्ये प्लाझो आहे,
ओके.
पॅन्ट ही वन साईड डिझाईन आहे, प्लस ह्याच्या हाताला पण तुम्हाला डिझाईन मिळेल.
अच्छा.
त्याच्यामध्ये एक हा पण आहे, हा पण खूप सुंदर आहे. ॲप्लिक
अच्छा, याला काय बोलतात? ॲप्लिक वर्क.
नाही, ह्या ॲप्लिक नाही आहे, हा पण आपला कॉटनमध्येच आहे रेग्युलर. त्यामध्ये एक हा आहे ऑरेंज, आता सध्याचा ट्रेंडी कलर आहे.
हा छान आहे, आपण सुंदर आहे ऑरेंजमध्ये.
ह्याचा प्लाझोही खूप सुंदर आहे, पूर्ण कटवर्कचा प्लाझो आहे.
काय प्राइसमध्ये येते हा?
हे 1600-1700च्या रेंजमधले आहे.
अच्छा,
हे पण प्लेन आहे, रेग्युलर यूजसाठी ऑफिस वेअरला वगैरे तुम्हाला 2 पीस पाहिजे असेल.
सगळे प्युअर कॉटनमध्ये आहेत ना?
हां, हे सगळे प्युअर कॉटन आहेत. त्यामध्ये हे चांगलं हे ठेव ठेव बाकी. ह्यामध्ये एक हे स्वेगेटी पॅटर्न आहेत, हे आता सध्या खूप ट्रेंडिंग आहे, समर स्पेशल. ह्यामध्ये तर तुम्हाला स्मॉलपासून साईज मिळेल, XS पासून.
अच्छा,
हां,
छान आहे. पण पॅटर्न जर हटके आहे, मस्त आहे.
3-4 डिझाईन्स हटके.
समोर असं मिरर दिलेलं आहे, कवड्यांचं हे दिलेलं आहे पॅटर्न, सुंदर दिलेलं आहे पॅन्ट आणि छान.
बट त्यात ही आतमध्ये ती पॅन्ट आहे.
हे काय रेंजमध्ये येतात या?
हे पण 1400 1300 वेगवेगळं प्राईज आहे.
अच्छा,
त्यामध्ये एक हा पण पीस आहे माझा, कलमकारी आहे, पूर्ण काम आहे.
फक्त कुर्ती आहे?
नाही, हा 3 पीस सूट आहे. हा दुपट्टा, हो सूट आहे, दुपट्टा आहे विथ पॅन्ट, असं 3 पीस आहे.
अच्छा, पूर्ण सूट आहे हा. ओके, छान आहे पण हा. काय 3 पीसची काय प्राइस असते?
तुम्हाला हे 2500च्या रेंजमध्ये, 2500-2600.
अच्छा, 2500च्या रेंजमध्ये असतात
हे एक बघाल तर टिश्यूमध्ये आहे असं, ह्या दुपट्टा आहे त्याचा आणि विथ पॅन्ट, असं 3 सेट.
विथ पॅन्ट.
तो ग्रीन कलरचा काढ ना, हे उचल ना. ह्यामध्ये हा पण एक आहे लखनवीमध्ये, हा ऑर्गेन्झावर लखनवी आहे पूर्ण.
ह्याला अस्तर पण आहे ना आत?
हो, विथ इनर प्लस ऑर्गेन्झाचा हा दुपट्टा आहे, क्लास एकदम. ह्यामध्ये असे क्रेपमध्ये आहे, पण खूप छान आहे विथ बॉटम.
मला तो पीस पाहिजे तिथला, तो बनारसी दे ना तीन. हे पण छान आहे.
हे आपण सुंदर आहे हा. छान आहे.
बनारसी, त्यामध्ये एक हा कलर पण आहे.
हा कितीला आहे?
हे 2600चा आहे.
सुंदर आहे हा पण, मस्त आहे. छान कलर कॉम्बिनेशन मस्त आहे. कोणता कपडा आहे हा?
हा मसलिनवरती आहे आणि हा बनारसी लुक आहे, म्हणजे हा पूर्ण बनारसी ड्रेस आहे, ह्याला बनारसी म्हणतात.
हा,
त्याचा दुपट्टा, दुपट्टा, हा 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 तोच. हा पण एक, हे पण एक खूप छान आहे पॅटर्न.
हा पण सुंदर आहे. हा पण 3 पीस आहे ना पूर्ण?
हा पण 3 पीस आहे त्यामध्ये.
चालेल, thank you.
Thank you. माझा स्टॉल नंबर आहे 821, Parnavi collection.
चालेल, thank you. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.